नमस्कार, मी मोठ्या घरची मुलगी सून करून आणलेली आहे आणि त्याच्यावर मी भारूड घेते. काय सांगू बाई माझं वान उघड, काय सांगू बाई माझं वान उघड, मोठ्या घरची सून केली फार तापड, मोठ्या घरची सून केली फार तापड. 10 वाजल्याशिवाय ती उठायची नाही, 10 वाजल्याशिवाय ती उठायची नाही. मला म्हणते सासूबाईच्या झाला की नाही, मला म्हणते सासूबाईच्या झाला की नाही. एवढं झाकून या माझं वान उघड, मोठ्या घरची सून केली फार तापड. काय सांगू बाई माझं वान उघड, मोठ्या घरची सून केली फार तापड. झाडून काढ म्हटलं हिला काढायची नाही, सडा टाक म्हटलं हिला टाकायची नाही. पाणी आणून या माझं निघलं कुबड, मोठ्या घरची सून केली फार तापड. काय सांगू बाई माझं वान उघड, मोठ्या घरची सून केली फार तापड.
पदर खोसा.
स्वतःच्या मुलालाही घेईना कडा, स्वतःच्या मुलालाही घेईना कडा. लाड लाड म्हणते बाळा आजीकड चाल, लाड लाड म्हणते बाळा आजीकड चाल. कडेवरी घेऊन माझ मोडलं कंबर, कडेवरी घेऊन माझ मोडलं कंबर. मोठ्या घरची सून केली फार तापड, मोठ्या घरची सून केली फार तापड. काय सांगू बाई माझं वान उघड, काय सांगू बाई माझं वान उघड, मोठ्या घरची सून केली फार तापड, मोठ्या घरची सून केली फार तापड. स्वयंपाक कर म्हटलं हिला करायची नाही, गॅस शिवाय यायला येणार नाही, चूल शेगडीवरही करणार नाही. एवढं झाकून या माझं वाण उघड, मोठ्या घरची सून केली फार तापड. काय सांगू बाई माझं वाण उघड, मोठ्या घरची सून केली फार तापड. भजना पूजनाचा इला भारी कंटाळा, भजना पूजनाचा इला भारी कंटाळा. भलत्याच वेळेलाही निघते शनिमाला, भलत्याच वेळेलाही निघते शनिमाला. पैशाच केलं इना वज वाटुळ, पैशाच केलं इना वज वाटुळ. मोठ्या घरची सून केली फार तापड, मोठ्या घरची सून केली फार तापड. काय सांगू बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड. मोठ्या घरची सून केली फार तापड, मोठ्या घरची सून केली फार तापड. घरामध्ये सदाही घाली धिंगाणा, घरामध्ये सदाही घाली धिंगाणा. मोठ्याची लेक म्हणून बोलता येईना, मोठ्याची लेक म्हणून बोलता येईना. हुंड्याने हिच्या माझं बांधलं थोबाड, हुंड्याने हिच्या माझं बांधलं थोबाड. मोठ्या घरची सून केली फार तापड, मोठ्या घरची सून केली फार तापड. काय सांगू बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड. मोठ्या घरची सून केली फार तापड, मोठ्या घरची सून केली फार तापड. नमस्कार. माझा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा.